नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येला मुलांसाठी करावयाचा अत्यंत प्रभावी उपाय बघणार आहोत चैत्र महिन्याची अमावस्या तिथी ही आठ मे या दिवशी आलेली आहे ही अमावस्या तिथी सात मे रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे आणि अमावस्येच्या दिवशी जर का आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय केले तर बघा याचे रिझल्ट किंवा याचे फरक हे शंभर टक्के आपल्याला बघायला मिळतच असतात आणि म्हणूनच आपल्याला ह्या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे बघा मुलं लहान असो मोठे असो अगदी छोट्या बाळापासनं तुम्ही मोठ्या मुलांपर्यंत ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायची आहे बघा यामुळे जर का मुलांना नजर बाधा झाली असेल नजर दोष झाले असतील मुलं हट्टीपणा करत असतील मुलं ऐकत नसेल काही वेळेला मुलांना बाहेरची नजर बाधा लागते मुलं अचानक ऐकत नाही हट्टीपणा करतात अभ्यास करणारी मुलं अभ्यास करत नाही किंवा ना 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 कि हुशार मुलं अचानक अभ्यासात मागे येतात तर त्यांना कुठल्या ना कुठल्या प्रकारे एक नजरदोष नजर, नजर बाधा झालेली असते काही वेळेला बाहेरच्या बाधेमुळे मुलं सारखे आजारी पडतात किंवा बाहेरची दृष्ट लागलेली असते तर अशा सर्व गोष्टींसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात त्याचप्रमाणे मुलांना जर का अभ्यासात यश येत नसेल कामात यश मिळत नसेल तर अशा सर्व गोष्टींसाठी प्रत्येक आईने ह्या अमावस्येला हा एक छोटा उपाय आवर्जून करायचा आहे ह्या उपायामुळे मुलांना लागलेली दोष नजर, नजर बाधा वाईट बाधा ह्या सर्व गोष्टी निघून जातील आणि मुलांची अभ्यासात कामात नोकरीत भरभरून प्रगती होणार आहे अमावस्याला सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान आणि क्षमतेनुसार दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते तर बघा आपल्याला जो हा उपाय करायचा आहे हा उपाय आपण मुलांसाठी करणार आहोत आणि हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे हा उपाय तुम्ही अमावस्येला दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकतात बारा वाजेच्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर ह्या उपायासाठी काय करायचं ह्या उपायासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे अगदी मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि याचा आपल्याला भात शिजवायचा आहे तांदूळ धुतल्या धुण्याची गरज तुम्हाला नाही आहे बिना धुता तांदूळ तुम्हाला शिजवायचा आहे यामध्ये तुम्हाला मिठाचा वापर करायचा नाही तुम्हाला एक मुलगा असेल तर अगदी त्या मुलापुरते तुम्ही मुठभर तांदूळ घ्या दोन मुलं असतील तर दोन मुलांच्या हिशोबाने तुम्हाला थोडा तांदूळ घ्यायचा आहे हा तांदूळ आपल्याला ताजा शिजवायचा आहे शिळा भात आपल्याला वापरायचा नाही किंवा यातला भात शिल्लक राहिला तर तो पुन्हा आपल्याला घरात खायचा नाही आहे घरात अजिबात वापरायचा नाही तो भात आपल्याला टाकून द्यायचा आहे यासाठीच तांदूळ तुम्ही थोडासा घ्या जेवढे मुलं असतील तेवढ्या मुलांसाठी तुम्ही तुमच्या प्रमाणे तुम्ही, तुम्ही तांदूळ घेऊ शकतात हा उपाय तुम्ही एक मुलासाठी दोन मुलांसाठी देखील करू शकतात तुम्हाला तां तांदूळ घेऊन हा भात शिजवायचा आहे भात शिजवल्यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे तुम्ही एका वाटीमध्ये भात काढा एक मुलगा असेल तर एका वाटीमध्ये भात काढून घ्या दोन मुलं असतील दोन मुलांसाठी तुम्ही दोन वेगवेगळ्या वाट्या घ्यायच्या आहे तीन मुलं असतील तर तीन वाट्या घेऊ शकतात त्यानंतर मुलांना तुम्ही पूर्व पश्चिम बसवा बसायला पाठ किंवा काहीतरी टाका त्यावर पूर्व किंवा पश्चिम दिशेकडे तोंड करून बसवा फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही आहे आणि हा भात मुलांवरून आपल्याला क्लॉक जसं घड्याळची काटे फिरतात त्या पद्धतीने आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे बघा मुलांवरून सात वेळा हा भात उतरवून घ्यायचा आहे दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या वाट्यात भात घ्या आणि दोन्ही वाट्यातला भात दोन्ही मुलांवरून उतरवून घ्या यानंतर हा भात आपल्याला एकत्र एक करायचा आहे एक वाटी असेल तर हा भात तुम्ही एका कागदात द्रोणमध्ये पत्रोळीत काढून घ्या दोन मुलं असतील तर दोघांचा भात तुम्ही एका कागदात पत्रळीत किंवा द्रोणमध्ये काढून घेऊ शकतात हा भात उतरवल्यानंतर आपल्याला हा भात घराच्या बाहेर न्यायचा आहे आणि एखाद्या झाडाखाली किंवा आपल्याला घराच्या बाहेर एखादी उंच भिंत असेल तर तिथे ठेवायचा आहे हा भात येणारे पशु पक्षी प्राणी कोणीही खाऊन जातील बघा हा भात जेव्हा पशु पक्षी किंवा प्राणी कोणीही खाऊन जातील त्यावेळेस आपल्या मुलांची दृष्ट निघाली असं समजावे आपल्या मुलांना नजरबाधा होत असते ती आईची असू द्या बापाची असू द्या किंवा इतर लोकांची असू द्या बघा आई वडिलांची देखील आपल्या मुलांना दृष्ट लागत असते लहान मुलांना देखील आईबापाची दृष्ट लागत असते किंवा जे कोणी नवीन पाहुणे येतात नवीन व्यक्ती येतात एखाद्या व्यक्तीने जरी कौतुक केलं तरी देखील लहान मुलांना नजर दोष लागत असते आणि या सर्व गोष्टींसाठी तुम्ही प्रत्येक अमावस्येला तुमच्या मुलांची दृष्ट या पद्धतीने तुम्ही काढू शकतात अमावस्येला जर का तुम्ही भात उतरवून दृष्ट काढली तर बघा मुलांची दृष्ट ही पटकेन निघते मुलांना लागलेले दोष नजर दोष नजरबाधा हे पटकेन निघून जातात इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि हा उपाय फक्त तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायचा आहे चैत्र महिन्यातील अमावस्येला देखील महत्व आहे त्यामुळे तुम्ही हा उपाय चैत्र अमावस्येला मुलांसाठी आवर्जून करायचा मुलं जर का तुमची घरी नसतील बाहेर गावी शिकायला असतील तर तुम्ही मुलांचा फोटो ठेवून त्या मुलांच्या फोटोवरून तुम्ही हात भात उतरवून घेऊ शकतात मासिक धर्म असेल विटाळ असेल सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही पिरियड्स असतील तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी चालणार आहे हा उपाय तुम्हाला दुपारी बारा वाजेपर्यंतच करता येणार आहे त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करायचा आहे ज्यांना नजरबाधा दृष्ट किंवा इतर गोष्टी झालेल्या आहेत त्यांनी देखील हा उपाय करा आणि आपल्या मुलाला नजरबाधा दृष्ट किंवा ह्या वाईट शक्ती किंवा ह्या वाईट गोष्टी होऊ नये म्हणून देखील आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे व्हिडिओमध्ये मा सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा इतरांना देखील शेअर करा चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद स्वामी समर्थ